नमस्कार, Satyashivay Jyotish या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 5 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट या आठवड्याचे राशी भविष्य बघणार आहोत. श्रावणातला पहिला सोमवार सुरू झाला आहे, तरी तुम्ही शिवलिंगाची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. चला तर मग कन्या राशीचे आठवड्याचे राशी भविष्य बघूयात. या आठवड्यात तुमची पैशाच्या अभावामुळे जी कामे रखडलेली होती ती पूर्ण होणार आहेत. कामासाठी तसेच पैसे कमवण्यासाठी तुम्हाला थोडे श्रम घ्यावे लागतील. थोडा प्रवासही घडेल. वाहनावर तसेच मोबाईलवर थोडा खर्च होईल. दुसऱ्यांच्या सांगण्यावरून तुमचे निर्णय बदलू नका. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून उत्तम कामगिरीमुळे तुमचं कौतुक केलं जाईल. नातेवाईक भेटायला येण्याचे योग आहेत. तसेच व्यवसायामध्येही उत्तम प्रगतीचे योग आहेत. कामाचा व्याप थोडा वाढलेला असणार आहे. या आठवड्यामध्ये जे नातेवाईक तुमच्यावर चिडून होते ते अनपेक्षित तुम्हाला भेटायला येतील, त्यामुळे नात्यातला गोडवा वाढलेला असणार आहे. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांपासून थोडे सावध राहा, ते तुमच्या कामामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतील. या आठवड्यामध्ये पैशाची बचत चांगली होईल, त्यामुळे तुमच्या गरजा सगळ्या पूर्ण होतील. ज्यांच्यावर कर्ज असेल ते कर्जातून मुक्त होतील. भाग्य चांगलं साथ देईल. पैशाची गुंतवणूक योग्य ठिकाणी करा. या आठवड्यात तुमचं आरोग्य उत्तम असेल, फक्त बाहेरचं खाणं टाळा, नाहीतर पोटाचे त्रास होऊ शकतील. विद्यार्थ्यांना हा आठवडा चांगला आहे, त्यांच्या अभ्यासात त्यांचं मन लागेल. प्रेमी जीवनामध्ये जोडीदारामुळे थोडी धनहानी होईल, तसेच वस्तूंचे नुकसान होण्याची शक्यता आहे. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदाराला करिअरमध्ये नवीन संधी मिळेल, त्याचा कुटुंबाला फायदा होईल, त्यामुळे कुटुंबात आनंदी वातावरण असेल. वयस्कर व्यक्तींनी या आठवड्यामध्ये खर्च थोडा कमी करा. दुसऱ्या लोकांवरती खर्च जास्त झाल्यामुळे तुम्हाला तुमच्यासाठी पैशाची चणचण जाणवेल. आरोग्याकडे या आठवड्यामध्ये थोडं लक्ष द्या. घरात बसून राहण्यापेक्षा फिरायला बाहेर मित्रांमध्ये जा, त्यामुळे तुम्हाला डोकं शांत वाटेल, विचार जास्त येणार नाहीत. मधुमेह व बीपी असणाऱ्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या नियमित चालू ठेवा. तर हे होतं कन्या राशीचं आठवड्याचं राशी भविष्य. जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.